नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बलिप्रतिपदा म्हणजेच दिवाळी पाडवा, त्यानिमित्त आपण बघणार आहोत शेणाचा वाडा कसा असतो, कसा त्यांनी सजवलेला आहे आणि त्याच्याबद्दल आपल्याला काय काय माहिती भेटते, तर आपण बघूया. चला, तर आज आपण एका वेगळ्या विषयावरती आपण माहिती घेणार आहोत. आपल्या मराठी परंपरा जे आहेत, परंपरा जे पूर्वीपासून चालत आलेले आहेत, त्याशी आपण माहिती घेणार आहोत. आपण जाणून घेऊया दादांकडून. दादा, ही नेमकी परंपरा काय आहे, कशी आहे, मला थोडक्यात माहिती द्यायची.
हा दिवस हा आता आपण जिथं पाहतोय हा शेणाचा वाडा घातलेला आहे.
हम्म हम्म हम्म
शेणाचा वाडा म्हणजे कसं, आपलं दिवाळी पाडव्याला हा शेणाचा वाडा घातला जातोय.
हम्म हम्म
दिवाळी पाडवा हा दिवस आपला बळीराजा जो आपला पूर्वीपासून ज्याचं पूजन केलं जातं त्या बळीचे एक आठवण म्हणून हा दिवाळी पाडव्याला घातलेला जातोय, हा वाडा घातला जातोय.
हम्म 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 हम्म
हा वाडा म्हणजे सगळे हे तुम्ही पाहू शकता, ह्या सगळ्या शेणानं केलेल्या ह्या गवळणी आहेत, यांना गवळणी म्हणतात सगळ्या.
हम्म हम्म हम्म
आणि ह्या गवळणीचं पूजन हे आपण जेव्हा आपली दिवाळी चालू होती, वसुबारस वसुबारस जेव्हा असते, वसुबारसेपासनं आपल्या प्रत्येक घराच्या ठिकाणी ह्या गवळणी घातल्या जातात.
हम्म वसुबारस, हां. हम्म
चार दिवस म्हणजे घराच्या उंबऱ्यावर ह्या गवळणी घातल्या जातात आणि त्यांचं पूजन केलं जातं.
हम्म हम्म
हे का केलं जातं तर दिवाळीच्या दिवशी म्हणजे गणपतीपासून, दिवाळी गणपतीपासून लोक शेतकरी आपले धान्य वगैरे लावलेले असतो आणि दिवाळीच्या दरम्यान शेतातून धान्य हे घरी येणार असतं.
हम्म हां, धन्यवाद. हां, घरी आणतो. हां.
हा तो काळ असतो.
हम्म
ह्या काळामध्ये आपलं शेतातील उत्पन्न धनधान्य भरपूर वाढू दे, सुखसमृद्धी येऊ दे आणि ह्या जगात आनंदी वातावरण होऊ दे म्हणून हा दिवस साजरा केला जातो.
हम्म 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 वातावरण सगळं. हम्म हम्म हम्म
आणि ह्याचा पाठीमागचा उद्देश म्हणजे कसं, ह्या तर आपण पाहू शकतो, ह्या ज्या थोड्या थोड्या ह्या ज्या शेणाच्या मूर्ती आहेत, ह्या छोट्या छोट्या केलेल्या आहेत, ह्या प्रत्येक ठिकाणी ही जी लोककला आहे ही आपली थोडक्यात कसं आहे, ह्या वाड्यामध्ये ह्या लोककला केलेल्या आहेत.
हम्म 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 हम्म
ह्या कडेच्या सगळ्या गवळणी आहेत. आता ह्या गवळणी बाहेरच्या बाजूला ज्या गवळणी आहेत ते प्रत्येकजण आपल्या डोक्यावर तांदूळ घेतले, कुणी डाळ घेतली आहे, कुणी मिरची घेतली आहे.
हम्म
ह्या म्हणजे बाजारला जाणार गवळणी आहेत. हां, बाजारला जाणार.
बाजार गवळणी, बरोबर.
आणि आज ज्या गवळणी तुम्हाला दिसतात त्या कोणतरी एक जातं घेतलेलं आहे, कोणतरी एक वरवंटा वरवंटा आहे, कोणतरी इथं खलबत्त्यानं धान्य हे करतंय, ते चेच चेचतंय, ती आहे ती पाखरते, धान्य पाखरते.
हम्म हम्म वरवंटा चेचत आहे. हम्म हां,
आणि ती चूल आहे बघा, तिच्यासमोर ती चूल आहे.
चूल आहे, चूल आहे.
चूल म्हणजे ग्रामीण भागात आपलं कसं प्रतीक आहे ते थोडक्यात इथं ह्या वाड्यामध्ये दर्शवलं जातं.
हम्म तसं होतं, बरोबर.
आणि हे जे आता हे कारीट म्हणतात त्याला, ही कार्टे आहेत.
हम्म कारीट. हम्म
हे कारीट म्हणजे आम्ही इथं का लावलं आहे, ते कारीट म्हणजे ते प्राणी आहेत, पशु पशुधन आहे, हे शेतकऱ्यांचे हे पशुधन आहे.
हम्म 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 पशु, हां,
हां, ते पशुधन या वाड्यांच्या भोवतीनं इथं ते रखवाली करतायत, त्या वाड्याची रखवाली करतायत, रखवाली करतायत, म्हणून ते पशुधन आम्ही इथं लावलेलं आहे.
रखवाली, हां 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 बरोबर बरोबर.
आणि अशी ही वाड्याची पूर्वीपासून परंपरा आहे. म्हणजे ग्रामीण भागात तुम्ही कुठेही ह्या आपल्या उत्तर महाराष्ट्रात किंवा आपल्या इकडं कोकणामध्ये प्रत्येक घरासमोर गेलं की छोटे छोटे पाच पांडव पहिला घातले जातात.
हम्म हां. हम्म हम्म हम्म
परंपरा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालत आलेली आहे.
हम्म
जिथं जिथं पशुधन असतं, पूर्वी पूर्वी जसं सगळ्यांच्याकडेच पशुधन असायचं, आता थोडं पशुधन कमी आहे कमी आहे पण पूर्वी सगळ्यांच्याकडे पशुधन असायचं, गायी होत्या, म्हशी होत्या, त्यामुळे शेण वगैरे सगळं मिळायचं.
हम्म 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 कमी आहे, हां. तसंच आहे. हम्म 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 मिळेल.
त्यामुळे त्यांचं प्रतीक म्हणून आपलं त्या शेणाचं शेण वगैरे होतं ते साठवून त्याचे गोळा त्याचे असे बारीक बारीक गोळे करून त्याचे गवळीने करून ते समोर आपलं बली आपल्या वसुबारशी दिवशीपासून त्यासमोर आपल्या अंगणामध्ये अंगणामध्ये पहिला जमीन सारवायची, शेणाने सारवायची आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर ते गवळणी वगैरे घातल्या जायच्या आणि त्यांचं पूजन केलं जायचं.
हं. बसून हां. हं. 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 हं.
थोडक्यात ही परंपरा म्हणजे आपल्या निसर्गाशी निगडीतच ही परंपरा आहे.
हं.
मग निसर्गाचं जे आपलं निसर्गातून जे आपल्याला काय मिळतं, धनधान्य वगैरे मिळतं, इतर काही वस्तू निसर्गाकडून मिळतात, त्याचं संरक्षण व्हावं आणि त्याच्यामध्ये वाढ व्हावी या हेतूनं हा वाडा घातला जातो.
हं. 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 हं.
आणि तो कडेला जो आपण दिसतोय तो तो वाड्याचा रखवालदार आहे.
हं. हं.
त्याला आम्ही आमच्या इथं आम्ही त्याला पेंद्या म्हणतो.
हं. पेंद्या हा.
पेंद्या तो रखवालदार आहे, हा वाड्याचा रखवालदार आहे म्हणून आम्ही तिथं तो घातलेला आहे.
हा. हं. हं. हां.
आणि त्याच्यानंतर आज संध्याकाळी ही परत सगळं शेण एकत्र केलं जातं आणि एकत्र करून मग परत दुसरी ती एक अनेक तसा एक स्टॅच्यू तसा एक बनवला जातो आज संध्याकाळी.
हां. हां. हं. म्हणजे इथं हां, हे सगळं आवरल्यानंतर.
हां, हे सगळं आवरल्यानंतर आज सगळं परत सं ही जरा थोडी सजावट केलेली आहे.
हां, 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 हां. बरोबर.
वाड्याला जरा चांगला सुशोभीकरण दिसावं, वाडा आपलं घर कसं असतं सुशोभित आपण केलेलं असतं त्याच पद्धतीनं हा वाडा आम्ही सुशोभित केलेला आहे.
हं, हं, हं. त्यासारखंच. हं, हं. हं.
आणि जे काय आम्ही आण आणलेलं आहे ते सगळं निसर्गातूनच आम्ही आणलेलं आहे. इथं आर्टिफिशियल असं काय केलेलं नाही आहे.
काय नाही आहे. हां.
हे आता हे जे आपण म्हणतो हे आपलं ग्रास आहे, आपलं जनावरांना घालतात तेच ग्रास, त्याचे तुरे आलेले आहेत तेच लावलेले आहेत.
हां. हं. बरोबर. हं.
ह्यांना कुरडू म्हणतात.
हं. कोरडू.
ह्या कुरडूची भाजी पण करतात.
हं.
हे कुरडू लावलेलं आहे, हे कारीट आहे.
हं. हं.
ही अशा पद्धतीनं सजावट केलेली आहे. ह्याच्या मागची तयारी पहिल्यांदा आम्ही गाईचं आपलं शेण, गाईचं असेल नाहीतर म्हशीचं शेण हे आम्ही आणलेलं आहे. आणि त्याच्यानुसार नंतर हे शेण एकत्र करून त्याच्यामध्ये थोडा आम्ही लाकडाचा भुसा मिसळलेला आहे, म्हणजे तो थोडं घट्ट त्याचं घट्ट व्हावं, हे शेण घट्ट व्हावं म्हणून आम्ही ते थोडं त्याच्यात लाकडाचा भुसा मिसळलेला आहे. आणि ते नंतर मग त्याच्या ह्या गवळणी दिसतात, ह्या गवळणी आम्ही केलेल्या आहेत.
हं.
त्यामुळं ते थोड्या त्याला घट्टपणा आल्यामुळे त्या त्याच्या उभा राहतात, नाहीतर मग त्या कोसळतात.
बरोबर.
आणि ह्या पाठीमागं हा वाडा करण्यामागं हा वाडा ज्याने ज्याने केलेला आहे ते श्रद्धा वाटवे, नंतर अश्विनी सुतार, समृद्धी सुतार, आर्या वाटवे, सिद्धी सुतार यांनी परत सीमाताई, आमच्या सीमाताई आहेत त्या ह्याच्यात एक्सपर्ट आहेत, सीमाताई सुतार.
कोसळतात, बरोबर. हं. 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 हां. हां, हां. तरी हां, म्हणजे बरेच बरेच गल्ल्या गल्लीतल्या बायकांनी मिळून सगळ्या हां, मिळून हां, केलं.
ते हां बऱ्याच हां गल्लीतल्या सगळ्या बायकांनी ह्या मिळून केलेलं आहे. त्यानिमित्तानं सगळं एकत्रित येतात बायका, एकत्र येणं होतं आहे.
हां. एकत्र येणं होणार होतंय. हां.
तर अशा पद्धतीनं हा वाडा पाडव्याच्या दिवशी घातला जातो. ही ग्रामीण परंपरा आहे आणि ही अशीच टिकली पाहिजे.
बरोबर.
यामुळं अशा पद्धतीनं आम्ही म्हणून आम्ही हा वाडा दरवर्षी घालतो पाडव्याच्या दिवशी.
हं. हं.
आणि आपल्या कुठल्याही परंपरेला, ज्या आपली भारतीय संस्कृती आहे, कुठलेही सण असेल, उत्सव असेल, त्याला काही ना काही त्याच्या पाठीमागं काहीतरी लॉजिक आहे, कुठलं तरी लॉजिक आहे.
हं. हं, हं. लॉजिक आहे. बरोबर.
त्यामुळे ही सण परंपरा चालवल्या जातात पुढं आणि अशाच ह्या टिकाव्यात अशी आमची इच्छा आहे आणि अशी टिकावं.
हां, हां. चालवताना. हां, हां. हं. बरोबर. हां. दादांनी छान अशी माहिती भेटलेली आहे आपल्याला आणि आपल्या व्हिडिओद्वारे बरीच आपण अशी माहिती, हे जे आपली परंपरा आहे ती जोपासण्याचं काम आपण करत आहोत आणि आपल्याला छान माहिती भेटलेली आहे. अजून बरेच व्हिडिओ आपण अशा कल्चर जे आहे, परंपरा चालत आल्या आहेत, त्याच्याशी निगडीत आपण वेगवेगळे व्हिडिओ करणार आहोत. त्यामुळं हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, share करा, subscribe करा आणि सगळ्यांना share करा, जेणेकरून ही माहिती ही माहिती जुनी माहिती आहे, ही रेअर माहिती आहे, त्या अशा माहिती आणि अशा परंपरा टिकाव्यात ह्यासाठी आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळं धन्यवाद. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.